इतर काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. मंगळवारी manikrao kokate यांचा राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे. एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांची माहिती. ajit pawar आज बैठकीमध्ये पक्षाच्या नेत्यांना निर्णय कळवतील. संकटात असलेल्या कोकाटे यांची शनिदेवाकडे धाव. नंदुरबारच्या शनी मांडळ इथल्या शनी मंदिरामध्ये कोकाटे यांच्याकडून पूजा. चुका करून अडचणीमध्ये सापडल्याच्या नंतर भल्याभल्यांना शिंगणापूरच्या शनिदेवाची आठवण येते, रोहित पवार यांचा टोला. नंदुरबारच्या शहाद्यामध्ये manikrao kokate यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सामाजिक न्याय राज्यमंत्री madhuri misal यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. सामाजिक न्याय विभागाच्या कामाचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलंय. सामाजिक न्याय विभागातील कामकाजाच्या संदर्भातल्या बैठका राज्यमंत्री madhuri misal यांनी परस्पर घेतल्यामुळे sanjay shirsat नाराज झाले. तर माझ्या विभागामधली बैठक घ्यायची असेल तर माझ्याच अध्यक्षतेखाली घ्यावी लागेल, शिरसाट यांचं पत्र. sanjay shirsat यांच्या पत्राला राज्यमंत्री madhuri misal यांचं प्रत्युत्तर. मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसारच कामकाज सुरू असल्याचं पत्रामधून लिहिलं. sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत. गृह मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय मिसाळ बैठका घेणार नाहीत, sanjay raut यांची प्रतिक्रिया. राजीनाम्याच्या चर्चांमध्ये तथ्य नाही, sanjay shirsat यांचं sanjay raut यांना प्रत्युत्तर. तर madhuri misal आणि आपल्यामध्ये कुठलाही वाद नसल्याची शिरसाट यांची सारवासारव. धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याचे संकेत आहेत. कृषी घोटाळ्याच्या आरोपामधून dhananjay munde यांना clean chit. आणखी एका प्रकरणामध्ये दिलासा मिळाला तर मुंडेंना पुन्हा एकदा संधी देण्याचे ajit pawar यांचे संकेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण अद्यापही ताजं असताना dhananjay munde यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी घाई कशाला, sanjay raut यांचा सवाल. जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक nitin deshmukh यांनी sharad pawar यांची भेट घेतली आहे. विधिमंडळामध्ये पडळकर समर्थकांसोबत झाली होती मारहाण. उद्या sharad pawar हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेण्याची शक्यता आहे. विधिमंडळामधल्या nitin deshmukh मारहाणीचं प्रकरण, manikrao kokate यांचं प्रकरण यासह वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चेची शक्यता. अजित पवारांनी पहाटेच घेतली अधिकाऱ्यांची शाळा. विकास कामांच्या आड कोणीही आला तर गुन्हा दाखल करा, ajit pawar यांच्या सूचना. 14,298 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालंय. डल्ला कसा मारला याची छाननी सुरू आहे. लाटलेले 21 कोटी 44 लाख रुपये सरकार परत घेणार का, हाही सवाल आहे. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त parambir singh यांना खंडणीच्या प्रकरणी clean chit. बुकी केतन टन्ना याच्याकडे 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप होता. सीबीआयनं आरोपपत्र दाखल करताना parambir singh यांचं नाव वगळलं. पुरावे न सापडल्यामुळे परमवीर सिंहांना दिलासा. सलग तिसऱ्या दिवशी ईडी कार्यालयासमोरच असलेल्या रिलायन्सच्या ऑफिसवरती छापे. 3000 कोटींच्या येस बँक कर्ज घोटाळ्यामध्ये ईडीची कारवाई. जीएसटी गुप्तचर यंत्रणा पुणे विभागाचा नाशिकमध्ये छापा. देवळाली गाव परिसरामधल्या सॉफ्टवेअर इंजिनियरची चौकशी. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि 6 जिवंत काडतुसं जप्त. मुंबईत कबूतरखान्यांमुळे गंभीर आरोग्य समस्या. उच्च न्यायालयाने यावरती चिंता व्यक्त केली. श्वसन आजारांची माहिती सादर करण्याचे दिले आदेश.
बीडीडी चाळीमधल्या घरांचा ताबा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू. या संदर्भामध्ये संबंधित विभागाशी पत्रव्यवहार केला, आदित्य ठाकरेंची माहिती. उद्या हार्बर मार्गावरती mega block आहे. पनवेल ते वाशी मार्गावरती ब्लॉक आहे. पनवेलकडे जाणाऱ्या हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरच्या लोकल या सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रद्द. उद्या ठाणे ते कल्याण स्थानकाच्या दरम्यान mega block सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत या ब्लॉकचा कालावधी. ठाण्यामधला जुना कोपरी पूल 8 दिवस बंद राहील. आजपासून 3 ऑगस्ट पर्यंत गर्डर बसवण्याचं काम केलं जाईल. ठाणे महानगरपालिकेची अनधिकृत बांधकामांवरती मोठी कारवाई. 19 जूनपासून 151 बांधकामांवरती कारवाई. 117 निष्कासित तर 34 बांधकामामधली वाढीव भाग सुद्धा हटवण्यात आलाय.